काका कोण आहे?
अरे इतक्या रात्रीचं काय ओरडतो?
ए,
थांब, अरे मीच आहे.
काका,
अरे किती ओरडताय रात्रीच?
तुम्ही इथे कसे काय? काय झालं?
हां,
हा,
आणि तू असा काय झोपलाय? ताराने बाहेर काढलं काय तुला? अरे बायका म्हणजे ना.
अहो काका, काम करत बसलो होतो तेव्हा डोळा लागला, इथे झोपलो. पण तुम्ही आत कसे काय आलात?
हा
हे मूर्खा, दारा लॉक केलं नव्हतं तू, याच दारानं आत आलोय मी.
ओ I am so sorry, माझ्याकडनं राहून गेलं.
काका, काय झालंय ते सांगा ना. काकू ठीक आहेत ना?
तिला काय धाड भरली, चांगली झोपली घोरती आतमध्ये ती. माझं तुमच्या दोघांकडे जरा इम्पॉर्टंट काम आहे.
हा?
ओ काका, आता मी दारू आणायला नाही जाणार आहे बरं का. उगाच तुम्ही ना इथे माहोल क्रिएट करू नका प्लीज.
हे अरे कसला माहोल घेऊन बसलाय, माझा माहोल खराब झालाय.
हो ओ काका, सांगा ना काय झालंय? काही सिरियस आहे का?
तुझ्या काकूंचा बड्डे आणि त्यांना सरप्राईज द्यायचंय मला, त्यासाठी मला तुमच्या दोघांची मदत हवी.
हा?
अहो मग थोडं लवकर यायचं ना, एवढ्या उशिरा काय आलात तुम्ही?
अरे मीच विसरलो होतो, पण बारा वाजता माझ्या लक्षात आलं, हिचा चेहरा असा काय झाला, हिचा मूड असा काय झालाय.
अरे
हां,
हम्म.
बरं झोपताना मोबाईलवर चांगली गेम खेळत झोपलेली. मग मी विकीला विचारलं तर तो म्हटला काकूंचा बड्डे, आणि हा बड्डे जर का मी विसरलो ना, विकी गेल्यानंतर माझी आ,
हम्म.
मेन पाणी.
आ, आ.
काका, काकूंचा बर्थडे लक्षात नव्हता तुमच्या?
वाईट गोष्टी लक्षात ठेवत नाही मी.
This is not fair. हा काका. एनिवे, असंही पुरुषांच्या कुठे काय लक्षात राहतं म्हणा.
ओ काका, हिला सांगा आपल्या पुरुषांना काही एवढीच कामं नसतात. याचा बड्डे लक्षात ठेवा, त्याचा बड्डे लक्षात ठेवा,
मग
हं.
बरीच महत्वाची कामं असतात अजून.
तुझ्याशी नाही बोलत आहे मी.
मी तरी तुझ्याशी कुठं बोलतोय?
मग टॉन्ट का मारतोस?
मी काकांशी बोलत होतो, तू मध्ये.
ए अरे गप्पा बसा रे, लगेच काय लहान पोरांसारखं भांडायला लागले.
सॉरी.
मला मदत करणार की नाही एवढंच सांग.
हो.
नाही, सॉरी म्हणजे मला ऑफिसचं काम आहे, त्यामुळे मला जमणार नाही.
म्हणजे तू मदत नाही करणार?
नाही.
म्हणजे तू नाही करणार मदत?
हो नाही.
म्हणजे
हां,
ठीक आहे, मी घेतो विक्कीची हेल्प.
Good idea. <laughs> असंही प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला जमतेच असं नाही ना.
आणि विकी कसा मॅच्युअर आहे, रिस्पॉन्सिबल आहे. That's the reason I like him so much.
मला जमतंय. I mean आत्ताच मी विचार केला की उद्याच्या काही गोष्टी मला मॅनेज करता येणार आहेत. आपण करूयात ना प्लॅन काहीतरी. हवं तर मी मुंगूसला बोलवतो.
नक्की?
हा.
मग आपण प्लॅन कसा करायचा ते सांग.
हा, एक मिनिट, मी बोलतो.
माझ्याकडे एक आयडिया आहे.
हे बघा काका, आपण काय करूयात, मुंगूसला फोन लावूयात, त्याला म्हणून येताना केक घेऊन ये.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
नाही, मी बोलतोय ना, थांब एक मिनिट.
हा.
तर आपण पहिले मुंगूसला फोन लावूयात आणि त्याला म्हणूयात येताना केक घेऊन ये. ठीक आहे?
Surprise!
Happy birthday!
Happy birthday to you.
Happy birthday!
Happy birthday to
Happy birthday to you.
Nice.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Kaku.
Guys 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 guys,
Kaku, many many happy returns of the day.
अरे thank you Vicky.
किती वर्ष झाल्या? Let me guess, sweet sixteen.
अरे, किती खोटं बोलशील.
काहीतरी.
तुला सिक्स्टी म्हणायचं होतं का? चुकून सिक्स्टीन म्हणाला. हं?
काय?
मी काय खोटं बोलतोय? ही काय सोळाच्या दिसते? हा?
मी सांगतो तुम्हाला, इकडे या, सांगतो ना मी. चला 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 चला, कोपऱ्यात चला, तुम्हाला सांगतो मी काका. तुम्ही ना, अहो काका, तुम्ही सिक्स्टीनचा कुठं लोड घेता?
तू कधी?
तुम्ही सिक्स्टीचा लोड घ्या. हं, वडा. आणि हा, थांबू नका बरं का, एका गोटीमध्ये.
तरी
काका ढगात.
चला.
हो हो, चला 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 चला, येते. हा, thank you, good night.
त्यांचं वय बघत जा रे मुंगूस.
मजा आली हा.
काका, सावकाश.
तू.
अरे.
मग आता पुढे.
काय लिहितोयस तू?
आता आहे ना, जस्ट रूममेट नावाची Webseries झाली, लोकांना खूप आवडली.
वाव.
बॅचलरच्या रूममध्ये जे ज्या गोष्टी होतात ना, ज्या ज्या मस्ती होतात, ते सगळे फुल मस्ती.
भाई हाच आहे का तो आस्तीन का साप?
हाच आहे तो साप.
आई गं.
लई गोड बोले रे.
अरे फुल मस्ती.
काय जादू करतो काय माहिती लोकांवर.
I hope तुला आवडेल.
काय तर म्हणे, I am Prem the writer.
आणि हा, सगळ्यांना शेअर कर Please.
अरे काय शाट्याचा रायटर.
अच्छा, हाच आहे का तो प्रेम the writer?
मंडळ आभारी आहे. काय होतं ते सगळं.
ह्याच्या आईचा घो याच्या. अरे हा केळाचा रायटर आहे. अरे भाई, ह्याने ना माझी पार जिंदगी झंड केली.
ए तुझी पण झंड केली का?
हा.
माझी पण केली. तुझी कशी केली?
अरे भाई, आपली नलिनी आहे ना, तिला ताराने आहे ना काही पुस्तकं दिली ह्याची वाचायला.
हां, शिट यार.
अरे भाई, ती जेव्हापासून वाचायला लागली येडागत करायला लागली. मला काय म्हणती, तू माझ्यासाठी काय करू शकतो, तू माझ्यावर किती प्रेम करीतो. अरे ह्याच्या कॅरेक्टरचे नावं सांगून, ह्याच्या त्या स्टोऱ्या सांगून पार माझ्या डोक्याचा भुगा केलाय तिने.
ए सेम तारा.
भाई पुढचा किस्सा ऐक ना भाई, ह्याच्यापेक्षा हाईट आहे.
हां. हम्म.
एकदा मला का म्हणाली, तू ते ज्युलेटचे कपडे घालून ये, मी रोमिओचे घालून येते.
हम्म. हम्म.
नाही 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 मला रोमिओचे कपडे घालून ये म्हणली आणि ती ज्युलेटचे घालून येते.
हम्म, हम्म. हां हां हां.
मला काय वाटलं, रात्री रोल प्ले करायचा आहे म्हणून बाबा उधारीवर कपडे आणले.
हम्म.
कसं उधारीवर कपडे आणले, आणल्यावर काय रातभर ह्याचे किस्से सांगत बसली मला, किस्से भाई.
हम्म, हम्म. ओ.
अरे भाई, जेव्हा कपडे बदलायची वेळ होती ना तेव्हा मी ह्याचे कॅरेक्टर बदलत होते रे भाई, मी कॅरेक्टर. अरे त्या टाईट पॅन्टमध्ये ना मी त्या टाईट पॅन्टमध्ये ना मी आंबट गोष्टी ऐकत होतो, आंबट गोष्टी, ते पण उधारीच्या कपड्यावर. या
हम्म. ए उधारीवर आठवलं, माझी उधारी कधी देतो रे हरामखोर?
अरे भाई देतो ना, मी कुठं पळून चाललोय. हे
याचे ना दातच पाडले पाहिजेत.
किती फनी आहे.
<laughs> ज्यावेळेस त्यांनी मला लुक दिला ना, त्यावेळेस मला कळलं या पुस्तकाचं आहे ना
ते बघ कशी गुलगुल बोलती ती पण.
हम्म.
रूपांतरण फिल्ममध्ये आहे.
सिरियसली आजकाल ना.
मग तू एक काम कर, याच्यावर ना वॉच ठेव,
हा हम्म
आणि मी तुला सांगतो, हा जो किरणचा किस्सा आहे ना,
ठीक आहे? मी तुला नंतर जॉईन होतो आणि जसा हा साईडला
हम्म
तेव्हा मी
येईल ना तसा या
हा.
फ्लॅबरगास्टेड म्हण किंवा डिप्रेस म्हण किंवा मी भावूक
सापाला ठेचू आपण.
अरे ठेचू
म्हण,
हम्म.
काय, ह्याला असा खवडा देईल का नाही मी, पण तू टेन्शन घेऊ नको.
हम्म.
आणि तिथून मला थोडं इन्करेजमेंट झालं.
हा जर साप आहे ना तर मी पण मुंगूस आहे भाई, मुंगूस.
तिथून मला असं वाटलं की अरे पुस्तक लिहिलं पाहिजे.
जो तुझा शत्रू तो माझा शत्रू.
मग आता पुढचा काय प्लॅन?
बरं झालं आठवण केली. डायरेक्टर ड्राफ्ट पाठवायचा आहे,
हां.
पण काही सुचत नाही मला.
आ.
आता बसतो लिहायला, नाही तर डायरेक्टर पैसे देणार नाही.
ए असं झोपेच्या अवस्थेत लिहिणार आहेस? एक काम कर, मी मस्तपैकी कॉफी बनवते, तू फ्रेश हो आणि मग लिही. हं? आलेच.
Thanks.
हं?
ऐका ना भिडू, Come on,
Hey hi, अरे ओके?
नाही.
काय झालं?
बोर झालोय.
बोर कशाने?
तुझ्यामुळं आणि तुझ्या त्या वयामुळं.
वया नाही, बुक्स.
अरे तेच ते भाई, तुझे पुस्तकं वाचल्यामुळे आहे ना माझ्या आयुष्यातून एक्साइटमेंट हिसकावून घेतली माझ्या गर्लफ्रेंडनी, कळतंय का तुला? आणि ए, माझी गर्लफ्रेंड मला आत्ता विचारते प्रेमाचा अर्थ काय, प्रेमाची व्याख्या काय. काय सांगू, काय सांगू तिला? हा रे, एवढा आंबट कोण लिहितं का? कोण लिहितं एवढा आंबट? बरं तुला लाज नाही वाटत का? तुला लाज नाही वाटत? आमच्यासारख्या पोरांच्या आयुष्यातून सेक्स हिरावून घेतोस, कळतंय का? आमच्यासारख्या पोरांच्या आयुष्यातून सेक्स हिरावून घेतोस, सेक्स. खरं तर आहे ना तुझ्यावर आणि तुझ्या त्या पुस्तकावर बॅन आणला पाहिजे, बॅन, ते पण टाईट बॅन.
म्हणजे काय दारूच ती? अहो तुम्हाला नाही झेपत तर कशाला घेता? नयन, नयन,
हा? अ, ओ आलो आलो आलो.
नयन,
अरे अरे काका काका नीट उभे राहा तुम्ही, सगळी लोक बघतायत.
अरे हे बघ ना कसे करतायत.
चला आतमध्ये, चला झोपा आतमध्ये जाऊन.
कशाला?
चला चला,
मला काय झालंय? I am okay.
आज चला,
अहो तुम्हाला झेपत नाही तर घेता कशाला? जा आतमध्ये जा.
हळूच हळूच.
काकू यांना उद्या सकाळी ना लिंबू सरबत द्या.
हा हा हा, गुड नाईट.
ओके जा, गुड नाईट. आईला त्या मुंगूसने काय राडा घातलाय काय माहिती. मुंगूस,
अरे तू माझं ते पाया पडतो, मला पाया पडतो भावा, तू म्हणजे इकडे मला इकडे गळाला भेट माझ्या, तू मला मिठी मारतो तू, तुझे केस नीट करू का?
काही नाही, अरे बस बस बस.
हे बघ करतो.
ए मुंगूस इकडे इकडे लवकर.
हा
अरे पण बारकाऊ, तू त्याला खवडा देणार होता ना, काय झालं त्याचं?
अरे नीच वृत्तीच्या माणसा, एवढ्या चांगल्या माणसाला मारायला सांगतोस तू मला?
मी आणि नीच?
अरे तूच, अरे हा देव माणूस आहे, देव माणूस.
अरे तुला काय दारू बिरू चढली काय?
दारू मला नाही, दारू तुला चढली तुला. अरे किती चुकीचा होतो मी माझ्या आयुष्याबद्दल, माझ्या प्रेमाबद्दल. भाई नुसती घाण भरली होती रे मनामध्ये, नुसता सेक्स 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 शिवाय दुसरं काय सुचत नव्हतं. भाई सेक्स हा प्रेमाचा इम्पॉर्टंट भाग आहे, बट सेक्स म्हणजेच प्रेम नाही ना.
हम्म.
आज ह्याच्यामुळं कळालं मला की माणसाने माणसाची कसं समजून घेतलं पाहिजे, एकमेकांशी कसं सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि आता मला ह्याच्यामुळेच कळलं की माझं माझ्या नलूवर किती प्रेम आहे. आणि मी आता तिला भेटायला चाललोय, बास. मी तिला भेटायला चाललोय, मी तुला सॉरी म्हणणार आहे. तू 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 तुझं बघून घे, मी चाललोय. चल बाय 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 बाय.
अरे पण तू माझ्या टीम मध्येस का त्याच्या टीम मध्येस? चुत्या साला.
Hey hi.
Hi.
Anything serious?
नाही, काही नाही, ते मुंगूसला सी ऑफ करत होतो, that's it.
<laughs> Nice. By the way, arrangement छान केले तुम्ही.
Thanks. पण तू काकूंच्या बड्डेबद्दल सांगितलं नसतं तर आम्हालाही कळालं नसतं.
Don't be modest यार, तुमच्या हेल्पशिवाय झालं नसतं. बाय the way, ideal जोडी आहे तुमची.
काय आयडेल, सदन कदा भांडत असतो आम्ही नुसते. आयडेल म्हणे, वेडेपण आहे.
ए बाबा, भांडणं बिंडणं काय नसतात, प्रेमातच भांडत असतो ना आपण. का रस्त्यावरच्या माणसाशी भांडतो तू?
पण ते पण खरं आहे म्हणा. पण एखाद दिवशी जर खूप मोठं भांडण झालं तर?
सिम्पल आहे, सॉरी म्हणायचं. मला सांग, आपला राग आला की कसं म्हणतो आपण? I hate you, I hate you, I hate you. प्रेम आला की म्हणतो का I love you? नाही ना?
नाही.
मग सिम्पल आहे, सॉरी म्हणायचं.
पण
पण बिन काय नाही, तारा आले की सॉरी म्हण तिला. चल या तुम्ही.
तू कुठे चाललाय?
अरे तारा गेली मग अशी कॉफी आणायला, देव जाणे काय करतीये. चल मी बघतो काय करती, आणि आलं की नक्की सॉरी म्हण तिला. ऐक माझं.
हां.
ओ हॅलो मॅम, कॉफी झाली का?
अ, हो झाली ना. सॉरी, मी ना जरा विचारातच होते.
विचारत होते नयनच्या? <laughs>
अ, <laughs> नाही.
खोटं नको बोलू, मला माहिती आहे. ज्या जोडीचं नाव नयनतारा असं एकरूप आहे, त्यांना एकमेकांचा विचार येणारच ना.
अ, नाही, असं काही नाही आहे.
काय सांगतेस, भांडणं झालेत का?
अ, नाही, पण जरा टेन्शन सुरू आहे आमच्यात.
अच्छा. ए वेडी, टेन्शन नको घेऊ, प्रेम कर प्रेम. <laughs>
तू केलंयस का रे प्रेम कधी?
नाही, गरज नाही पडली.
चल जाऊया.
तारा,
हं?
प्रत्येक पैलूच्या दोन बाजू असतात आणि प्रेमाच्या बाबतीत म्हटलं तर हजारो पैलूंच्या लाखो बाजू असतात. तर नीट विचार कर, मग निर्णय घे.
अ, तेवढी शुगर आणशील प्लीज?
हम्म.
Thanks.
अ, कुठे गेले सगळे?
गायब केले.
हां?
अरे गायब झाले, प्रत्येकाला काम होतं म्हणून गेले.
अच्छा.
नयन, शुगर किती?
कडू माणसांना कुठे गोडपणाचं महत्त्व कळतं.
अच्छा, तू आहेस ना गोड, मग तू टाक बोट कॉफीमध्ये, गोड होऊन जाईन ती.
तू त्याच्यासमोर का बोलतोयस माझ्याशी असं?
सुरुवात तूच केलीस ना?
तू नीट बोल हा.
मी नीटच बोलतोय तारा.
तू हळू आवाजात बोल हा माझ्याशी.
मी हळू आवाजात बोलत होतो, तू सुरुवात केली होतीस.
तू अजूनही मोठ्यानेच बोलतोयस.
काय मोठ्या आवाजात बोललोय मी? मग तुला काय गरज होती सुरू करायची याच्यासमोर?
अरे तू का तू नीट
मी मी नीट आवाजात
गाईज गाईज
तू नीट नाही बोलत आहेस माझ्याशी.
बोलत होतो ना तुझ्याशी.
गाईज गाईज, भांडू नका, शांत व्हा. नयन, शुगर किती येणार?
अ, मी टाकते. शुगर
No sugar.
नाही तुला?
Oh my god,
काय झालं?
अरे इम्पॉर्टंट फाईल पाठवली होती, मी पाचच मिनिटात आलो, थोड्याच वेळ आलो. थांब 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 थांब.
अरे पण अ, का लपवलंस कॉफी खारट झाली ते?
तू एवढ्या प्रेमाने बनवली असणार, तुला काही बोललो तर परत तुझा मूड ऑफ व्हायचा.
पण माझा मूड काल ऑफ होता, आज नीट आहे. आणि
आणि काय,
तू सॉरी म्हण मला.
मी का सॉरी बोलू?
तू सॉरी म्हण मला आधी,
अरे पण मी काहीच केलं नाही, मी का सॉरी म्हणायचं?
कारण लग्नानंतर तुलाच सॉरी म्हणायला लागणार आहे.
सॉरी?
तुला काय वाटतं माझं तुझ्याकडे लक्ष नाही आहे? चार दिवस झाले ती अंगठी खिशात घेऊन फिरतोयस. काय करणार आहेस तिचं?
तारा, लग्न करशील माझ्याशी?
कसा आहेस रे नयन तू? असं प्रपोज करणार आहेस मला?
मग कसं करायचं?
नीट गुडघ्यावर बसून प्रपोज कर ना, फिल्म्स मध्ये करतात तसं.
Okay. Tara, will you marry me?
मुद्दाम करतोयस ना तू? असं टिपॉय जवळ कोण प्रपोज करतं?
अरे हे काय गुडघ्यावर बसलो ना आता, अजून काय करायचं?
ते पण मीच सांगायचं. नयन, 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 सॉरी, मी खूप ओव्हर रिॲक्ट केलं ना.
मिस तारा देसाई, इथून पुढे आयुष्यात माझी चूक नसतानाही मला सॉरी बोलायला भाग पाडणार?
म्हणजे?
म्हणजे Tara, will you marry me?
Yes. तेवढी शुगर आणशील प्लीज?
भाई भेटले रे स्क्रिप्ट नाव शुगर अँड सॉल्ट.
तर होप सो गाईज तुम्हाला ही अख्खी Webseries आवडली असेल आणि जर का आवडली असेल, तुम्हाला ही इमोशनल वाटली असेल, क्यूट वाटली असेल, फनी वाटली असेल, तर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा and make sure you comment on these videos.
<laughs> आणि हा महत्त्वाचं म्हणजे पुढच्या शोमध्ये काही काही आपल्या या चॅनलमध्ये काही काही सरप्राईज येत आहे येत आहेत, काही काही Webseries येत आहे, काही काही शोज येत आहेत, तर प्लीज बेल आयकन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि
आणि हा Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका या गोष्टी. Thank you.
आणि राडा करून टाका.